का रडताय? रडू नका बाबा, रडू नका. हा, मी आहे ना तुमच्या पाठीशी. तुमचा पोरगा मीच आहे, तुमची पोरगी मीच आहे, तुमचा आई मी आहे, बाप मी आहे, बहीण मी आहे, भाऊ मीच आहे, तुमचं सगळं मीच आहे. त्यामुळं तुम्ही का रडू नका, बिलकुल रडू नका. रडायचं नाही. रडायचं का आता? पाहिलो ना, मी आहे ना आता. तुम्हाला कुणी बघत नाही, काय नाही, हे मान्य केलं तर तुम्ही हे करायचं नाही. काय आलं का? काय म्हणतोय? काय म्हणलोय मी? काय म्हणलो काय मी? काय म्हणलो? रडायचं नाही म्हणलो ना मी. सगळ्या गोष्टी करतोय ना मी बरोबर. हां, बाबांना काळजी आहे की उद्या मी मेल्यानंतर काय
काय
तर बाबांना दोन मुली आहेत,
तसलं काय मानायचं नाही. आहेत ना.
विचारत नाहीत.
हम्म.
काय करायचं मुलांना बाळांना?
काय करायचं?
काय करायचं मुलाबाळांना सांगा ना.
मुलगा आहे.
हा, मुलगा पण आहे का? कुठं आहे
आहे पोर.
मुलगा? पण आहे तुम्हाला?
आहे.
कुठं आहे तो? हा, चलो ठीक आहे, काय हरकत नाही. आता काय करणार हो, आता आपल्याकडे बेवारस म्हणून दाखल झाले.
जाऊ द्या बाबा, काय टेन्शन घेऊ नका आता. हाय म्हणल्यावर संपलं विषय.
हां, तुम्ही काळजी करू नका बिलकुल.
हा, काय आहेत सगळं करतेत, काय टेन्शन घ्यायचं नाही. मस्त जेवायला आहे, सगळं आहे. काय का घरी भेटत नाही तेवढं आहे.
जेवले की नाही तुम्ही? काय खाल्लं तुम्ही? भात खाल्ला की नाही? आता रडायचं अजून मी म्हणलो ना, अहो मी तुम्हाला आहे ना, मी तुमच्या पाठीशी
काय संपलं विषय.
बाबा आहे. रडू नका, मी आहे, आहे मी.
काय काळजी
मुलगा आहे की मला.
हा हा,
सगळ्याच्या घरात असते. आता आमचे वडील पण वयस्कर आहेत.
मुलगा आहे की.
मुलगा आहे.
मुलगा आहे.
हा, पण विचारत नाही ना बाबा तुम्ही. आता तुम्ही माझ्याकडे बेवारस.
किसी का तकदीर में जो लिखा है वो होता है.
चलो ठीक आहे, आपण तुमचा मुलगा शोधायचा प्रयत्न करू.
जो लिखा रहता है ना उधर वो हो जाता है.
हा. हं.
वो स्टैंड बिस्टैंड कुछ पैसा अड़का कुछ साथ में नहीं आता है और लेके भी नहीं जा सकते आप.
एकदम. माझा.